नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. तर व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान 2025 मध्ये म्हणजे यंदाच्या वर्षी संपूर्ण राज्यात चांद्यापासून बांध्यापर्यंत कोसळणार अति जोरदार मान्सूनचा पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आता चांद्यापासून बांध्यापर्यंत म्हणजे संपूर्ण राज्यात यंदाच्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त कोसळणार मान्सूनचा पाऊस. मग आपल्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की हे भाकीत कुणी व्यक्त केलं आणि हा अंदाज कुणी दिला, याच्यावरती किती प्रमाणात आपण विश्वास ठेवू शकतो. जर सर्व प्रश्नांचे आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर जर व्हिडिओ आणि माहिती आवडली तर एकदा व्हिडिओला लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आता संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त कोसळणार मान्सूनचा पाऊस. मग जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान सरासरीपेक्षा जास्त मान्सूनचा पाऊस कोसळणार असं कोण म्हणायला लागलंय, याच्यावरती आपण विश्वास किती प्रमाणात ठेवू शकतो सगळं समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही स्कायमेट नावाची संस्था आहे. आता स्कायमेट नावाची जी संस्था आहे ती आहे प्रायव्हेट, पण एक गोष्ट लक्षात घ्या की ही संस्था मागच्या कित्येक वर्षापासून आपल्या देशात मान्सूनचा पाऊस कसा कोसळणार याच्याबद्दल अंदाज देते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यांचा अंदाज किती प्रमाणात सत्यात उतरतो. जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर यांचा अंदाज जवळपास 90 ते 92% सत्यात उतरत असतो.
आता महत्त्वाची गोष्ट यांनी म्हटलंय काय, तर लक्षात घ्या, स्कायमेटचा जो अंदाज आहे त्यांनी एकच अंदाज व्यक्त केला आहे असा सध्याच्या कंडिशनला हा पहिला अंदाज मानला जात आहे की संपूर्ण राज्यामध्ये जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आपल्याला जोरदार मान्सूनचा पाऊस दिसणार. जर खास करून विचार करायला गेलं तर दक्षिण भारत आणि पश्चिम भारतात हा पाऊस जोरदार कोसळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्या राज्यात हा जो पाऊस आहे तो देशात कोसळणाऱ्या पावसापेक्षा सुद्धा अधिक असणार. म्हणजे देशात पाऊस किती कोसळणार आहे, तर संपूर्ण भारत देशामध्ये स्कायमेटच्या अंदाजानुसार संपूर्ण पावसाळ्यात 103% पाऊस कोसळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, स्कायमेटच्या अंदाजानुसार संपूर्ण देशामध्ये जून महिन्यात सरासरी 96%, त्याच्यानंतर आपण जुलैचा विचार केला तर सरासरी 102%, ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर सरासरी 108% आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरी 104%. पण हे देशासंदर्भात याच्यापेक्षा आपल्या राज्यामध्ये पाऊस अधिक कोसळणार आहे. फक्त जूनमध्ये देशात 96% म्हणजे 4% कमी पाऊस कोसळू शकतो सरासरीच्या, पण तोही आपल्या महाराष्ट्रात कमी कोसळणार नाही. याचा अर्थ महाराष्ट्रात चारही महिने सरासरीपेक्षा अधिक पाऊस कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी की हा जो पाऊस असणार आहे तो जून जुलैपेक्षा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अधिक असणार आहे आणि याच्यामुळे यंदाच्या वर्षी आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर सध्याची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आणि सगळ्यात महत्त्वाचा अंदाज जो की 100% सत्यात उतरणार आहे. या वर्षी जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान जोरदार ते अति जोरदार मान्सूनचा पाऊस होणार आहे असं आहे भाकीत. याबद्दल तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आनंदाची वार्ता आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाईक नसेल केलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत म्हणजे प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार आजच्या व्हिडिओत मनापासून खूप आभार.